shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तब्बल 22 वर्षानंतर महानगरपालिकेने घरगुती वापराच्या पाणीपट्टीत 900 ते 4000 रुपयांपर्यंत वाढ केली आहे. महासभेत प्रशासक यशवंत डांगे यांनी या दरवाढीला मान्यता देतानाच यापुढे प्रत्येक आर्थिक वर्षात 200 रुपयांची वाढ करण्याचाही ठरावही करण्यात आला आहे. सन 2025-26 म्हणजेच नव्या आर्थिक वर्षात 1 एप्रिलपासून ही करवाढ लागू होणार आहे आणि त्यामुळे नळधारकांना अर्धा इंचासाठी 2400, पाऊण इंचासाठी 4800 तर 1 इंचासाठी 10,000 रुपये पाणीपट्टी भरावी लागणार आहे. नगर जिल्ह्यासाठी 82,968 घरकुल लाभार्थ्यांचे उद्दिष्ट प्राप्त झाले आहे. त्यापैकी 81,015 लाभार्थ्यांना घरकुले मंजूर केली आहेत. ही प्रक्रिया जिल्ह्याने 8 दिवसात पूर्ण केली आहे. घरकुल मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देणे व मंजूर लाभार्थ्यांपैकी 10 लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्ता एकाच वेळी वितरण शनिवारी दुपारी 4:45 वाजता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, ग्रामविकास राज्यमंत्री योगेश कदम यांच्या उपस्थितीत होणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 मधील घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण व प्रथम हप्ता वितरण शनिवारी केंद्रीय गृहमंत्री शहा यांच्या हस्ते ऑनलाईन करण्यात येणार आहे. जिल्हा स्तरावर हा कार्यक्रम जिल्हा परिषदेच्या वतीने सहकार सभागृहात 3 वाजता होणार असून त्यास विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील उपस्थितीत राहणार आहेत. रुग्णालयामध्ये गरीब रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांची मोठी आर्थिक लूट होत असल्याची तक्रार वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धर्मदाय उपायुक्त यांच्याकडे करण्यात आली आहे. आर्थिक लूट करणाऱ्या धर्मदाय रुग्णालयांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी जिल्हा धर्मदाय अधीक्षक बाबासाहेब शेकडे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या प्रसंगी जिल्हा अध्यक्ष योगेश साठे, जिल्हा सल्लागार JD Shirsat, शहर अध्यक्ष हनीफ शेख, शहर उपाध्यक्ष प्रवीण ओरे, भिंगार शहर अध्यक्ष राजीव भिंगार दिवे, PK Gaware, Sanjay Shinde आदींसह उपस्थित होते. कल्याण रोडवरील पेट्रोल पंपाजवळ सुमारे 1 वर्षापासून मोठा खड्डा पडलेला असून तो वाहन चालकांसाठी मृत्यूचा सापळा बनत आहे. हा खड्डा चुकविताना अनेकदा अपघात घडत आहेत. मात्र बांधकाम यंत्रणेचे या अपघात प्रवण खड्ड्याकडे दुर्लक्ष होत असल्याने वाहन चालकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. त्याच या जीवघेण्या खड्ड्यामध्ये एक दुचाकी चालक आदळून गंभीर जखमी झाला. खड्ड्याचा अंदाज न आल्याने तो दुचाकी चालक 20 ते 30 फूट लांब उडून पडला. गंभीर जखमी होऊन रक्तबंबाळ झालेला या दुचाकी स्वारास नागरिकांनी तात्काळ उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. या खड्ड्यामुळे आजवर अनेक छोटे मोठे अपघात झाले असल्याचं स्थानिक नागरिकांनी यावेळी सांगितलंय. हा खड्डा तात्काळ बुजवण्यात यावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
महानगरपालिकेचे तत्कालीन वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांना अखेर निलंबित करण्यात आले आहे. महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी तसे आदेश शुक्रवारी काढले. मनपा आरोग्य विभागाच्या कामात अनियमितता, 15व्या वित्त आयोगाच्या रकमेत झालेला अपहार आदी कारणांमुळे डॉक्टर बोरगे यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. शासनाच्या विविध आरोग्यविषयक कार्यक्रमात महानगरपालिकेचे रँकिंग राज्यातील इतर महानगरपालिकेच्या तुलनेत खूप घसरले होते. या संदर्भात डॉक्टर बोरगे यांना कामात सुधारणा करण्याच्या सूचनाही दिल्या होत्या. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.